नमस्कार मित्रांनो, नक्की आमच्या बेडमधून किती अजोला तयार होतं आणि कोंबड्यांचं पोट भरतं का? तर चला बघूया. भाभी आत्ता कोंबड्यांना अजोला घालतायत आणि कसं खातायत कोंबड्या ते बघू. हे बघा, एक गाळणं आहे आमच्याकडे, त्यांनी हे अलगद उचललं जातं आणि हे बघा, हे बादलीभर तयार झालं आहे. अशा दोन बादल्यासुद्धा आम्ही काढू शकतो रोज. मी मुक्तक जोशी, संभाजीनगर येथे 100% सेंद्रिय शेती करतो. माझा फोन नंबर आहे 9765402699. असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चाललो आहे आता कोंबड्यांना खायला घालायला कोंबड्याच्या खुराड्याकडे. भावराटांना इथेच खायला हवंय. या या या. आता दुसरी बादली घेऊन जातोय. ही बादली जाईल आपल्या बदकांच्या इथे, या इथे. यांच्या शेवाळ्याच्या पाण्यामध्ये आता हे जाणार आहे. आणि हे बघा, ह्यांना समजलं आहे खायला मिळालेलं आहे, चला खायला. बरोबर कोंबड्यांसाठी मी जस्ट आत्ता अजून एक काम केलं आहे. हे बघा, हा आमचा वूड कटर आहे आणि यांनी आम्ही बघा हदग्याच्या सगळ्या लाईनी आत्ता कापून टाकल्यात. आणि आता ह्या हदग्यासुद्धा गायींना आणि कोंबड्यांना जाईल. हा, या व्हिडिओवरच्या खाली प्रश्न येतील, अझोला म्हणजे काय, बियाणं कुठे मिळते, बेड कितीला मिळतो, यासाठी मी व्हिडिओ बनवलेले आहेत. बियाणं तुमच्या जवळच्या KVKमध्ये मिळेल, बेड ऑनलाईन ॲमेझॉनवर मिळेल, बियाणंसुद्धा ऑनलाईन मिळू शकतं. अझोला ही पाण वनस्पती आहे, त्याचा व्हिडिओ जाऊन बघा. आणि तुमच्या कोंबड्या आणि बदकांना अझोलाचा सप्लिमेंट नक्की द्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.